मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हा सविस्तर अंदाज आहे, परंतु एकूणच आपण कालच्या व्हिडिओमध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की जरी पावसाचं वातावरण मॉडेल दाखवत असले तरी अजून तेवढी पोषकता वातावरणामध्ये निर्माण झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रात अजून प्रत्यक्षात पावसाचा जोर वाढलेला नाही. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की थोडं अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी वातावरणासाठी पोषकता निर्माण झाली आहे. तर एक डब्ल्यू डी उत्तर भारताकडे सरकतो. या सर्व पार्श्वभूमीवर विदर्भातून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज कायम आहे. काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगायचा प्रयत्न केला होता की विदर्भ पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाला रात्री सुरुवात होईल आणि त्या पद्धतीने मॉडेलमध्ये आपल्याला स्पष्ट होतं आहे की पूर्व विदर्भातील काही भागात पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आपण बघतो अमरावती पूर्व आणि थोड्याफार प्रमाणामध्ये भंडारा दक्षिण, गोंदिया दक्षिण, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात रात्री पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. तर आज मध्य प्रदेशवर थोडा प्रभाव निर्माण होईल, त्यानंतर पूर्व विदर्भातही थोडा प्रभाव राहील. परंतु आपण यापूर्वी या मॉडेलमध्ये जो अंदाज देत होतो त्यामध्ये जे काही प्रभाव वातावरणात होता तो आता फारसा नाही. दहा तारखेला उद्या देखील केवळ विदर्भात आणि मध्य प्रदेशच्या काही भागातच पावसाळी वातावरण मध्य भारतावर राहणार आहे. अकरा तारखेला मात्र थोडं मराठवाड्याकडे आणि विदर्भातही पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला मात्र मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या, खास करून पश्चिम विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे, कारण याला पोषक वातावरण आता निर्माण होताना या ठिकाणी दाखवलं जात आहे. पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल असं तेरा तारखेला जी एफ एस मॉडेल सांगतंय. चौदा तारखेला एक ट्रफ लाईन महाराष्ट्रावर तयार होणार आहे, त्यामुळे खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाचं क्षेत्र तयार होईल. मात्र पावसाचा प्रभाव पंधरा तारखेला विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेलाही विरळ स्वरूपात पाऊस राहील, मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राकडे सोळा तारखेला पावसाचं वातावरण सरकण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने दिलाय. मराठवाड्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला मात्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने मात्र आज फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. उद्या मात्र या वातावरणात थोडी वाढ होण्याची शक्यता विदर्भ, पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या बहुतांश भागात आहे. हे प्रमाण अकरा तारखेला दाखवण्यात येत आहे. बारा तारखेपासून मात्र एक क्षेत्र मोठ्या प्रमाणात विकसित होईल. तेरा तारखेलाही मराठवाड्याकडे हे थोडं सरकण्याची शक्यता आहे.
चौदा तारखेचा पासून प्रभाव कमी दाखवला आहे. जवळपास वीस तारखेपर्यंत चौदा तारखेपासून पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमजोर स्थितीत जाईल असा स्कायमेटचा अंदाज आहे. मात्र एकवीस तारखेला पुन्हा एकदा विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली जाते. बावीस तारखेलाही ही स्थिती दाखवण्यात येते. आपण बघतो की म्हणजे एकवीस, बावीस, तेवीसला पुन्हा विदर्भात पावसाचं वातावरण होऊ शकतं असा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील विदर्भात आज पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. उद्या या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याचा अंदाज ई सी एमने दिला आहे. अकरा तारखेला मात्र जोरदार पावसाचं क्षेत्र पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला थोडं मराठवाड्याकडे पावसाचं क्षेत्र सरकेल असा अंदाज कायम आहे. तेरा तारखेला दोन सिस्टम तयार होत असल्यामुळे ट्रपलाईन ताकदवर प्रकारे तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण मराठवाड्यात राहील, विदर्भातही राहील. बरेच मॉडेल चौदा तारखेपासून पावसाळी वातावरण कमी दाखवत आहेत. मात्र या मॉडेलने पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचं वातावरण दाखवलं आहे. पंधरा तारखेला मात्र केवळ ढगाळ परिस्थिती दाखवलेली आहे. सोळा तारखेपासून मात्र या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. सतरा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती दाखवली जाते आणि एक नवीन डब्ल्यू डी थोडा मध्याकडून गुजरात मार्गे पुढे सरकण्याची शक्यता आहे, परंतु किती ताकदवर तो राहतो हे महत्त्वाचं आहे.